आणि सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपल्या शेतामधलं पाणी बाहेरच जाऊ द्यायचं नाही. पाऊस जास्त झाला तरी ज्या बाजूला उतार आहे, शक्यतो पूर्व उत्तरेला उतार असावा, त्या ठिकाणी आपण चर खोदायचा, छोटासा जेसीबीने चर खोदून घ्यायचा किंवा एक मोठा खड्डा करून घ्यायचा. जे जे पाणी एकदम पाऊस आला की काळी माती असो किंवा जमिनीवर आता वरचा लेअर जो झालेला आहे तो खूप क्षार पडीत झालेला आहे, त्याच्यामुळं पाणी वाहून जातं. वाहता वाहता तुमचं सेंद्रिय कर्ब खतं औषधंसुद्धा घेऊन जातं, मातीसुद्धा घेऊन जातं. ते जर आपण शेतामध्ये चर खोदला, ज्यांनी ज्यांनी खोदले असतील, ज्यांना खोदायचे असतील, कसे शास्त्रोक्त खोदायचे, आपल्या कृषी विभागाशी संपर्क करा. पूर्ण शेतातलं पाणी शेतात जिरलं पाहिजे. आणि काही ना असं वाटेल, अरे आपण संकुचित विचार करणारे बरेच जण राहतात, काही वेळा असं वाटेल की चर खोदला दोन फूट जागा वाया गेली. अहो ती वाया नाही जाणार, त्याच्यात किती पाणी जमिनीत, कोट्यावधी लिटर पाणी जमिनीत स्टोअर होईल. जोपर्यंत खाली मुरूम लागत नाही तोपर्यंत खोदायचं. काही ठिकाणी दोन फुटावर, काही ठिकाणी पाच फुटावर मुरूम लाग मुरूम लागलं की मुरुमामध्ये पाणी पटकन जिरतं आणि त्या पाण्यातली माती सेंद्रिय कर्ब शेतात राहतो. पावसाळा संपल्यानंतर शेतातलं जे धसकटं किंवा जे पालापाचोळा आहे, टमाटे काढले, टमाट्याचं काय अवशेष असेल, वांग्याचा अवशेष जे काय असेल ते सगळं तुम्ही त्या चरामध्ये टाका. कारण पावसाळा संपल्यावर आपल्याला चराची गरज नाही, पण तो चर इतर वेळेस तुम्हाला एकदम चांगला उपयोगी पडेल. आणि परत पुढच्या उन्हाळ्यात ते जे चरामध्ये जे जे टाकलं, माती अटकली असेल, सेंद्रिय कर्ब टाकला असेल, जे काही तुम्ही पाला पाचोळा टाकून कंपोस्ट झालेला ते परत तुम्ही शेतात घ्या. एवढं जर केलं माती सुपीक राहील, पाणी वाढेल. मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. पाच पाच सहा सहा फुटाचे चर आमच्या शेतात खोदले, जिथं जिथं जमीन उफळायची जमीन उफळणं बंद झालं. दीड महिना विहीर एक्स्ट्रा चालायला लागली. दीड महिना विचार करा, दीड महिना विहीर चालणं म्हणजे साधी गोष्ट नाही. म्हणून आपल्या सर्व सेवेकरांना विनंती आहे की आपण हा संदेश आपल्या कृषीच्या प्रतिनिधीचं काम करतीलच, पण आपण सर्वांनी हे ज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करा. यंदा आपण जास्तीत जास्त जेवढे जेवढे इतरही विभागात जे असतील, काही युवा मंडळात असतील, त्यांची शेती असेल, त्यांनी हा चराचा प्रयोग करा. आपली जमीन पाण्याने समृद्ध झाली पाहिजे, जमिनीत पाणी जास्त साठवा. म्हणून आपण सर्वजण निश्चित प्रयत्न करू की यंदा आपण जेवढा पाऊस पडेल वाया जाऊ द्यायचं नाही, बाहेर पाणी जाऊ द्यायचं नाही. आणि ज्यांनी ज्यांनी प्रत्येक जिथं जवळजवळ बंगले राहतात त्यांनी प्रत्येक शहरातल्या बंगल्यावाल्यांनी बोर केलेले, त्या बोरमध्ये गच्चीवरचं सगळं पाणी ते बोरमध्ये टाका. आता पहिलं जे पाऊस पडतो ते पाणी सगळं थोडंसं ते त्याला गढूळ पाणी आपण ज्याला म्हणतो, थोडंफार काडी काडी कचरं गढूळ पाणी राहतं, त्याला एक सोपी आयडिया करायची, सगळं पाणी जे गच्चीवरचं पाणी ज्या पाईपानी येतं, पन्हाळीचं पाणी सगळं एकत्र करायचं, एक कॉक ठेवायचा किंवा एक झाकण ठेवायचं. पहिलं पाणी ते झाकणातून सगळं बाहेर काढू द्यायचं. झाकण लावलं की नंतर ते बोरमध्ये पाणी गेलं पाहिजे. ज्यांनी ज्यांनी हे उपक्रम राबवले कृपया त्यांनी त्याची माहिती आपल्या पर्यावरण किंवा कृषीतल्या प्रतिनिधीकडे फोटोसहित पाठवा. ज्यांनी सर्वात उत्कृष्ट काम केलेले त्यांना आपण पुढच्या दोन चार महिन्यात ज्यांनी सर्वात सुंदर काम केलेले आणि आपलं काम बघितलं आपल्यालाच आनंद होईल. आम्ही दिंडोरीला रेन वॉटर हार्वेस्टिंग केलेले, दोन कोटी लिटर पाणी पत्र्यावरचं दर पावसाळ्यात रेन वॉटर हार्वेस्टिंग होतं, दोन कोटी लिटर पाणी. विचार करा. म्हणून आपण सर्व सेवेकऱ्यांनी जरी आपलं घर छोटं असलं, जागा छोटी असली, शहरात राहत असलो, पाण्याचा थेंब केंद्रात सुद्धा आपल्या सर्व सेवेकऱ्यांनी विनंती आहे. केंद्रात बऱ्याच जणांनी खूप मोठे सभामंडप, गर्दी झाली अजून मोठा सभामंडप, अजून गर्दी झाली अजून मोठं यज्ञ, मोठं सभामंडप. नुसती गर्दी आली का आपण मंडप वाढू राहिलो, नुसते असे मंडप वाढून चालणार नाही. जेवढे आता तिथं तयार होतात ते पक्के सेवेकरी तयार झाले, ग्राम अभियान झालं पाहिजे. कारण बरेच जण येतात आम्हाला ते दाखवतात की नाही हो केंद्रात बसायला जागा नव्हती, आमचा सभामंडप मोठा करू. असे सभामंडप नुसते मोठं करून काम होणार नाही. उपक्रम आता वाढले पाहिजे. आणि केंद्रात सुद्धा रेन वॉटर हार्वेस्टिंग नाशिकमध्ये बऱ्याचशा केंद्रांनी सुरू केलेले, ज्या ज्या केंद्रांना सुरू करायचं असेल केलेले त्यांनी त्याचे फोटो काढून तुम्ही आम्हाला त्या विभागातून त्याची माहिती पाठवा. त्या केंद्रात तो विभागाचा एक समन्वयक तयार करा, प्रतिनिधी तयार करा आणि त्याच्याकडे ती माहिती त्याच्या थ्रू इथं मासिक मिटिंगला आपण खरंच इथं तुम्ही आल्यावर या गोष्टी ऐकल्या केल्या का त्याचं तुम्ही मोबाईलवर फोटो तुम्ही आणत चला. त्यातले काही फोटो आपण तिथं स्क्रीनवर पण दाखवू की कोणी कोणी सेवेकऱ्यांनी सुंदर उपक्रम राबवले. आम्हाला खात्री आहे किमान एवढ्या जणांना सांगितलं, यातल्या पन्नास टक्के सेवेकऱ्यांनी जरी मनावर घेतलं तर कोट्यावधी काय अब्जावधी लिटर पाणी आपलं वाचलं जाईल.